वसंताची पहाट घेऊन आली नवचैतन्याचा गोडवा, समृद्धीची गुढी उभारू आला चैत्र पाडवा. गुढीपाडव्याच्या दिल्या प्रख्यात कवयित्री शैला चिमड्यालवार यांनी सर्वांना शुभेच्छा. विदर्भातील प्रख्यात कवयित्री व साहित्य क्षेत्रात अनेक सन्मान पुरस्कार प्राप्त केलेल्या महाराष्ट्रातील नामवंत सहज सुचल ग्रुप सावलीच्या मुख्य मार्गदर्शिका शैला चिमड्यालवार यांनी जनतेला गुढीपाडव्याच्या निमित्ताने शुभेच्छा दिल्या आहेत. रविवारला सकाळी विदर्भातील अनेक ठिकाणी पहाटेला पाडवा पहाटेचे आयोजन करण्यात आले असून याच निमित्ताने सहज सुचलनच्या मुख्य गायिका रश्मी हिवरे या चंद्रपुरातील एका कार्यक्रमात गाणार आहे. चंद्रपुरातील मधुर व गोड आवाजाच्या गायिका रश्मी हिवरे यांनी आजपर्यंत अनेक कार्यक्रमात गायले आहे. तद्वतच त्यांना सन्मान पुरस्कार देखील बहाल झाले आहे. त्या संगीत विशारद असून त्यांची शहरात एक गायन शाळा आहे. त्या शाळेत अनेक विद्यार्थी व विद्यार्थिनी आजही शिकत आहे. दरम्यान गुढीपाडवानिमित्त नागपूरच्या समाजसेविका मायाताई कोसरे, राजुराच्या ज्येष्ठ साहित्यिक अधिवक्ता मेघा धोटे, सहज सुचलनच्या मुख्य संयोजिका रंजू दिलीप मोडक, काव्यकुंजच्या विद्या पिंजरकर, सहसंयोजिका नलिनी आडपवार, अपर्णा चिडे, चंद्रपूरच्या समाजसेविका मीनाक्षी गुजरकर, वैजयंती गहुकर, सुवर्णा लोखंडे, कोकिळा पोटदुखे, कविता जुमडे, प्रियंका बेंद्रे, सविता कोट्टी, रजनी रणदिवे, प्रवीणा वाघाडे, नागपूरच्या दिशा ठाकरे, ठाण्याच्या सुपरिचित कवयित्री मंगल मिसाळ, किनवटच्या साक्षी वाडगुरे, राजुराच्या संजीवनी धांडे, मूलच्या समाजसेविका चंदा कामडी, पौर्णिमा कीर्तिवार, पुण्याच्या महिला पत्रकार स्नेहा मडावी, नाशिकच्या महिला कार्यकर्त्या चैताली आत्राम, पाचवडच्या जागतिक पुरस्कार प्राप्त कवयित्री अर्चना सुतार, मुंबईच्या प्रख्यात चित्रकार नुपूर मोडक, रश्मी पचारे व मुंबईच्या अश्विनी पाटील यांनी सर्वांना शुभेच्छा व शुभकामना दिल्या आहेत. प्रियंका गायकवाड, प्रतिनिधी, चंद्रपूर.
सौ शैला चंद्रकांत चिमड्यालवार, राहणार सावली, जिल्हा चंद्रपूर. आज गुढी गुढीपाडवा हा मराठी हिंदू नववर्षाचा पहिला दिवस. चैत्रशुद्ध प्रतिपदेला हा सण साजरा केला जातो. ब्रह्मदेवाच्या सृष्टी निर्मितीचा पवित्र दिवस. साडेतीन मुहूर्तापैकी हा एक सण आहे. या दिवशी घर परिवारातील खास करून महिला ही नऊवारी साडी, अंबाडा गजरा लावणी, बिंदी, चंद्र चंद्रकोर टिकली, एकंदरीत सजून थ नटून थटून गुढीला भरजारी साडी, गाठी आंब्याचे तोरण, स्वस्तिक काढलेला कलश, पालथा घालून गुढी उभारल्या जाते. दारी पाटावर रांगोळी घालूनही उभारली जाते. दारी उभारलेली गुढी ही मांगल्याचं प्रतीक, भरजारी भरभराटीची गुढी मानल्या जाते. घरात नैवेद्य गोडधोड करून नवी चिंच आंब्याची बारीक फोडी, साखर, खोबरं, कडुनिंबाचा बार घालून सार केला जाते, देवाला दाखविला जाते. सर आणि यातले सर्व साहित्य हे आरोग्यवर्धक आहे. कडुनिंबाचं झाड, पूर्ण पान, फळ, फूल हे सर्वच आरोग्याला सुखकारक आहे. नववर्षात नवप्रतिष्ठापना, नववर्षाची सुरुवात सुरुवात होत असते. त्यामुळे खरेदी करताना या दिवशी कोणताही मुहूर्त पाहिला जात नाही आणि आवर्जून नवखरेदी केली जाते. ह्या गोष्टी आचरणात आणताना आपल्या मनातल्या भावना ह्या एकदम चांगल्या जागृत होतात आणि मनाला सुखसमृद्धी घरामध्ये नांदल्या जाते ही अपेक्षा केली जाते. या निमित्ताने मी एक माझा स्वरचित उखाणा गुढीपाडव्यापासून तर वर्षभराच्या सणांचा मी एक सादर करीत आहे. चैत्रशुद्ध प्रतिपदा गुढीपाडव्यांच्या पाडव्याला चैतन्याची गुढी उभारू. रामनवमी बंधुप्रेम घराघरात गोड जोडी स्मरू. श्रावणाला मेघसरीनी सुखावली वसुंधरा वेळ तिची सुयोग्य. नागपंचमी वारुळी करुणी पूजन आहे तो शेतकऱ्यांचा श्वास. रक्षाबंधन बहीण भावांचे दृढ प्रेमबंध खास. गौरी गणपती पूजोनी गणेशाला मोदक अर्पिते. नवरात्र नर नवदुर्गेची घटस्थापना करुनी करी न दुर्जनांचा संहार. दिवाळी दिव्यांची आरास मांडुनी होई लक्ष्मीचा विहार. संक्रांतीला सुवासिनींना हळदी कुंकू लावूनी वाण घा पदरात घालिते. चंद्रकांत रावांचे नाव घेते, अखंड सौभाग्य मागणं मागिते. धन्यवाद.